ते काय म्हणता ना की निघाल्यानंतर कोणी ना कोणीतरी येतच, तसंच झालं.
पाहुणे.
shopping करायला गेलो आणि पल्लवीचा झाला मूड ऑफ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. आज पप्पा आणि हे कटिंग करायला गेले होते, यांचा नवीन लुक बघा, हे बघा. आईंनी सर्व स्वयंपाक बनवला, त्यामध्ये पोळ्या आणि शेपूची भाजी बनवली. पप्पांची शेपूची भाजी खायची खूप इच्छा झाली होती आणि काव्याला पण खूप आवडती. हे कसे दिसतंय, नाहीतर एवढी एवढी दाढी वाढून ठेवली होती, मला अजिबात पटत.
चांगलं दिसतंय का मी? दीड महिन्यापासून कटिंग केली नव्हती.
हा बघा, अजून सांगताय. आणि हा बघा अन्वित, गुड मॉर्निंग. तो पाणी मागतोय मला, पण मी देत नाहीये त्याला, कारण की तो सगळीकडे पाणी करतो. आत्ताच फरशी पुसली. काय करते काव्या?
बाबा, लुंगी डान्स करून दाखवूया.
काय लुंगी डान्स पाहिजे का?
हो.
बाबा देवपूजा करायला चालले.
Lungi dance lungi dance lungi dance lungi dance lungi dance lungi lungi dance lungi dance lungi dance lungi lungi dance lungi dance lungi dance
हे बघा, सकाळ सकाळी काव्याची फरमाईश, बाबांना बाबा देवपूजा करायला चालले तर ते बाबांना म्हणते लुंगी डान्स करून दाखवा. तुला येतं का लुंगी डान्स? त्यांना सांगते करायला, कर बरं.
lungi dance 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 lungi lungi dance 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 lungi dance
ते सरक, ते दादू बघ कसा डान्स करते बघा अन्वित. सकाळ सकाळी यांचा डान्स चालू आहे. अन्वितचा dance बघा तुम्ही, हे बघा अन्वित डान्स करतो. कर रे.
lungi dance lungi dance lungi dance lungi dance lungi dance हा.
तर आज आम्ही चाललो आहे बाहेर. तर आज आम्हाला सुट्टी आहे, म्हणजे आईंना सुट्टी आहे, माझी नाईट आहे त्यामुळे, आणि काव्याला त्यांना सगळ्यांना सुट्टी आहे आज, त्यामुळे आज आम्ही बाहेर जाणार आहे फिरायला. तर त्याचीच तयारी चालू आहे आणि सगळं आवरलं आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात बाहेर निघू. आम्ही कधीच निघालो होतो, सकाळीच निघालो होतो की आम्हाला जायचं होतं बाहेर. आम्ही थोडं म्हणजे आज फॅमिली टाईम होता, म्हणजे सगळ्यांसोबत आम्ही सुट्ट्या सुट्टी असल्यामुळं बाहेर फिरायला निघालो होतो. पण ते काय म्हणता ना की निघाल्यानंतर कोणी ना कोणीतरी येतच, तसंच झालं.
पाहुणे आले.
पप्पांचे फ्रेंड आले होते, त्यांचं झालं, त्याच्यानंतर यांचे फ्रेंड आले होते. मग असंच मग वेळ गेला. आता किती वाजले, दोन वाजले आहे तरी.
दोन वाजले.
मग शेवटी म्हणलं की
सकाळपासून तयारी चालू होती आमची आणि अजून झालीच नाही.
हा आणि शेवटी म्हणलं की चला आता जेवणच करून जाऊया. तर आता आमचं जेवण झालं आहे, आता आम्ही निघतोय बाहेर जायला. तर फायनली दोन वाजता आम्ही चाललो. तर आता आम्ही फायनली निघालेलो आहे. आणि तर आता झोप म्हणजे झोपलेला होता तो, आता उठलाय, म्हणजे उठवलं आम्ही त्याला जाण्यासाठी. हा ना पिल्लू, बुबू जायचं ना तुला?
आता बंद केल्यावर काय?
हां, हे बघा इकडे आई तयार झाले आहे, काव्या बाहेर आहे. काव्या सुद्धा झोपलेली होती, तिला सुद्धा आम्ही उठवलं कारण की जायचं होतं म्हणून. ही बघा काव्या कशी आडून आडून. आम्ही गेलो होतो जुडिओमध्ये, पण आम्हाला आमच्या चॉईससारखं म्हणजे आम्ही जसे कपडे विअर करतो तसे कपडे आम्हाला भेटत नव्हते. मी असे शॉर्ट टॉप वगैरे काही घालत नाही आणि घातले तर जीन्सवरचे टॉप मी फुल घालते, त्यामुळे मला काही पसंत पडले नाही. आणि शेवटी आम्ही कुर्तीज बघितले, पण कुर्तीज पण एवढे काही खास नव्हते. शूज आव मला जास्त करून शूज आवडला. एक शूज घेतला, स्पोर्ट्स शूज, आणि परफ्यूम आणि लिप. मला हा पिंक कलरचा शूज आवडला होता आणि मला मेन म्हणजे हा चाळीस नंबरचा होता, मला लागत होता एकोणचाळीस नंबर, मला तो येत नव्हता म्हणून मी दुसरा शोधत होते. आणि काव्या मला म्हणत होती हा माझ्या मापचा आहे, तू नको घेऊ, म्हणून मी तो परत ठेवला आणि दुसरीकडे बघायला गेली. फायनली मला माझ्या मापचा शूज भेटला एकोणचाळीस नंबरचा.
फायनली पल्लवीला शूज बसला आहे. मगाचा शूज बसला नव्हता आणि नंबर साईज पण भेटत नव्हती, शेवटी सापडली.
एकोणचाळीस
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
घालून बघितलं ना, आलं ना.
एकेचाळीस खूपच मोठा होत होता.
तर आमची अशा प्रकारे shopping झाली आहे. आम्ही त्यानंतर डी मार्टला पण गेलो होतो आणि shopping करून थोडंफार एन्जॉय करून परत घरी रिटर्न आलो. तर आम्ही आताच आलो आहे घरी आणि आम्ही गेलो होतो जुडिओला आणि आम्हाला तिथं एवढं काही खास आवडलेलं नाही, कारण की मला शूज आवडले, शूज घेतलं शूज घेतले होते तिथं क्रॉप टॉप वगैरे, तसे टॉप मी घालत नाही आणि शॉर्ट फ्रॉक पण होते, पण शॉर्ट कुर्ती होत्या, ते जास्त यूज नाही करत त्यामुळे नाही घेतले. आणि कुर्ती होत्या पण मला एवढे काही आवडले नाही त्यामुळे नाही घेतले. आणि फक्त शूज आणि परफ्यूम आणि लिपस्टिक तेवढंच घेतलं, बाकी काहीच नाही. आणि नंतर आम्ही डीमार्टला पण गेलो आणि डीमार्टवरून आम्हाला थोडं किराणा घ्यायचा होता, त्या तो किराणा घेतला आणि दादूसाठी डायपर घ्यायचे होते आणि ही खरेदी करून आम्ही घरी आलो. आणि आईना जायचं होतं मेन म्हणजे आम्हाला गडबड होती, त्यामुळे आम्ही जास्त काही जुडिओमध्ये थांबलं नाही आणि आईंना नाट नाटक म्हणजे नाटकाचे तिकीट काढलेले होते, त्यामुळे आईंना नाटक बघायला जायचं होतं. त्यांच्या सर्व मैत्रिणी तिकडे वाट बघत होत्या, त्यामुळे आम्ही लवकर निघालो. आणि आई घरी येऊन चहा पिऊन लगेच निघाल्या. आणि आता माझी नाईट आहे, तर मग मी फक्त खिचडीच बनवणार आहे. आता सगळ्यांना खिचडी खायची इच्छा होती. पावडरचा डबा घेऊन बसलाय, नुसता पावडर लावत असतो हो दिवसभर. अन्वितने चावी हरवला, सगळे चावी शोधतोय. ती बघा काव्याला सापडली चावी.
दे दे.
अशा प्रकारे आम्ही हा व्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे भरभरून प्रेम असेच मिळू द्या आम्हाला.